लातूर शहरातील पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये चिंतेची व गंभीर बातमी. शिंदे शिवदास सर, जे सावित्रीबाई फुले महानगरपालिका शाळा क्रमांक 9 येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते, त्यांची अचानक बदली करण्यात आली आहे. फक्त 1 वर्ष 4 महिने या शाळेत रुजू असलेले शिंदे सर यांच्या बदलीमुळे शाळेतील शैक्षणिक कामकाजावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या मतांचा आवाज उठवत शाळा बंद आंदोलनाचा इशारा दिलाय.
शिंदे शिवदास या शाळेत 1 वर्ष 4 महिने कार्यरत असून त्यांनी शाळेतील शैक्षणिक कामकाज उत्कृष्ट पद्धतीने हाताळलं आहे. मात्र प्रशासनाच्या निर्णयानुसार त्यांची बदली करण्यात आली आहे. पालकांनी आधी 2 वेळा आयुक्त महोदय यांना निवेदन दिले असून 16 सप्टेंबर 2025 ते 24 सप्टेंबर 2025 रोजी शिंदे शिवदास यांची बदली रद्द करण्याची विनंती करण्यात आली, परंतु अद्याप प्रशासनाकडून कोणताही सकारात्मक निर्णय मिळाला नाही. या संदर्भात पालकांनी स्पष्ट केले आहे की शाळेत मुख्याध्यापक बदलल्यास शाळेतील शैक्षणिक कामकाजावर आणि मुलांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होईल. त्यामुळे त्यांनी 30 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत शाळा बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मनपा शाळेमध्ये माझी मुलगी शिकत आहे. शिंदे सरांची बदली रद्द व्हावी ही माझी विनंती आहे.
मॅडमनी थोडंसं पॉझिटिव्ह बोलल्या की 2 दिवसामध्ये आम्हाला सांगतील म्हणल्या, काय होईल ते निर्णय देतील. मग 2 दिवस आम्ही वाट पाहू, निर्णय काय देतील ते बघू, नंतर आम्ही आंदोलन करू.
माझं नाव पूजा रायबान. आम्ही शिक्षणातर्फे आलो होतो लेकरांच्या विकासासाठी. आमचं म्हणणं एवढंच आहे की शिंदे सरांची बदली रद्द करावी आणि नाही जर रद्द झालं तर आम्ही आमचा पुढला पर्याय काढू, आम्ही आंदोलन करू.
आंदोलनादरम्यान पालक आणि विद्यार्थी प्रशासनाकडे आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवणार आहेत. हा प्रकरण शाळा व्यवस्थापन आणि पालकांसाठी मोठा मुद्दा ठरित आहे.
मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्यासाठी पालकांनी आंदोलनाचा इशारा दिल्याने प्रशासनावर दबाव निर्माण झाला आहे. लातूर शहरातील शाळांमध्ये शैक्षणिक कामकाज सुरळीत व्हावे यासाठी प्रशासनाने त्वरित निर्णय घेणे आवश्यक आहे. पुढील काही दिवस या प्रकरणावर शाळा आणि पालक वर्गातील लक्ष केंद्रित होईल.